चाणक्य चौक येथे हसुरेनगर येथील रस्त्यावर दीड वर्षाच्या बालकास स्कूल बसने धडक देऊन गंभीर जखमी करून तो न थांबता पळून गेला. या प्रकरणी विजयकुमार श्रीशैल आवटी, वय 34, सध्या राहणार चाणक्य चौक, हसुरेनगर, राजू हसरे यांच्या घरी भाड्याने, सांगली, मूळ गाव जाडरबोबलाद, तालुका जत यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात स्कूल बस चालक किरण अरुण कांबळे, वय 36, राहणार अलिशान कॉलनी, मुजावरपट्टी, कुपवाड रोड, सांगली याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. संशयित आरोपी हा MH 10 AW 5176 या स्कूल बसवरती चालक आहे. 14 जुलै रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपीने त्याच्या ताब्यातील स्कूल बस भरधाव वेगात चालवून चाणक्य चौक, हसुरेनगर रोडवर फिर्यादी यांचा दीड वर्षाचा मुलगा युवराजास धक्का देऊन गंभीर जखमी केले आणि न थांबता जखमी मुलास उपचारास दवाखान्यात न नेता तसेच अपघाताबाबत पोलिसांना न कळवता तेथून पळून गेला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीनं संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी स्कूल बस चालक किरण कांबळे याच्यावर 16 जुलै रोजी रात्री 10:30 वाजता गुन्हा दाखल केला आहे.